नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळासाठी नियोजित वेळापत्रकानुसारच एक मे आणि चोवीस जुलैला नीट परीक्षा घेतली जाईल असं सर्वोच्च न्यायालयानं आज म्हटलं. या संदर्भातल्या सुनावणीसाठी आपल्याकडे पीठ उपलब्ध नाही, आधी ही परीक्षा होऊ द्या, तसंच या संदर्भात अर्ज दाखल होऊ द्या असं न्यायमूर्ती ए आर दवे यांनी सांगितलं. याआधी नीट संदर्भातल्या कालच्या आदेशात सुधारणा करावी यासाठी केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. राज्य सरकार आणि खाजगी महाविद्यालयांना वैद्यकीय आणि दंतवैद्यक अभ्यासक्रमासाठी दोन हजार सोळा सतरा या शैक्षणिक वर्षासाठी स्वतंत्रपणे प्रवेश परीक्षा घेऊ द्यावी अशी विनंतीही केंद्र सरकारनं न्यायालयाला केली होती. वैद्यकीय आणि दंतवैद्यक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी पहिल्या टप्प्यात होणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षेला लोकसभेत आज सर्वपक्षीय खासदारांनी विरोध केला. एक मे रोजी होणाऱ्या परीक्षेमुळे विद्यार्थ्यांना तयारीसाठी कमी वेळ मिळेल असं या खासदारांचं म्हणणं होतं. नीट परीक्षा घेण्यासाठी राज्यांना दोन हजार अठरापर्यंतचा वेळ द्यावा अशी मागणीही काही खासदारांनी केली आहे. सर्व विद्यार्थ्यांना समान वेळ मिळावा यासाठी चोवीस जुलैला एका टप्प्यात ही प्रवेश परीक्षा घ्यावी अशी मागणी भाजपाच्या जगदंबिका पाल यांनी केली. त्याला काँग्रेसच्या राजीव सातव यांनी पाठिंबा दिला. महाराष्ट्रासारख्या राज्यांना दोन हजार अठरापर्यंतची मुदत वाढवून मिळावी यासाठी केंद्रानं सर्वोच्च न्यायालयात धाव घ्यावी असा मुद्दाही त्यांनी उपस्थित केला. वैद्यकीय आणि दंतवैद्यक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी नीट ही परीक्षा दोन टप्प्यात घेण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं काल दिलाय. या निर्णयामुळे राज्यातल्या लाखो विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आल्याचं सांगत ही परीक्षा रद्द करून एम एच सीईटी ही परीक्षा घेण्यात यावी यासाठी परभणीत आज बारावीच्या हजारो विद्यार्थ्यांनी जोरदार निदर्शनं केली. दोन हजार अठरापर्यंत नीट परीक्षा रद्द करून एम एच सीईटीची परीक्षा कायम ठेवावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. राज्य मंडळाच्या पुस्तकानुसार अभ्यास करत विद्यार्थ्यांनी एम एच सीईटीची तयारी केली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं जाहीर केलेल्या देशपातळीवरील नीटचा अभ्यासक्रम एन सी ई आर टी नुसार आहे. एक मे आणि चोवीस जुलैला नीट परीक्षा होणार असल्यामुळे हा अभ्यास कधी करायचा असा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. कोळसा खाणपट्टे वाटप घोटाळा प्रकरणी उद्योगपती नवीन जिंदाल आणि माजी कोळसा राज्यमंत्री दासारी नारायण राव आणि इतर तेरा जणांविरुद्ध आरोप निश्चित करावे असे निर्देश नवी दिल्लीतल्या विशेष न्यायालयानं आज दिले आहेत. गुन्हेगारी कट, फसवणूक आणि इतर गुन्ह्यांचा आरोप या सर्वांवर ठेवण्याचे निर्देश विशेष सीबीआय न्यायाधीश भारत पराशर यांनी दिले. दोन हजार आठमध्ये कोळसा खाणपट्टे मंजूर करताना कथित अनियमितता झाल्यासंदर्भात झारखंडचे माजी मुख्यमंत्री मधु कोडा आणि इतरांविरुद्धचं प्रकरण सुनावणीला घ्यावं असंही न्यायालयानं सांगितलं. कोडा यांच्याशिवाय माजी कोळसा सचिव एच सी गुप्ता आणि इतर अकरा जणांविरुद्धही सुनावणी घ्यावी असं न्यायालयानं म्हटलं आहे.
मुंबईतली वादग्रस्त आदर्श सोसायटीची इमारत पाडण्याचे आदेश आज मुंबई उच्च न्यायालयानं दिले. या प्रकरणी आज झालेल्या सुनावणीत दोषी राजकारणी, अधिकारी आणि मंत्र्यांविरोधात फौजदारी कारवाई करण्याचे आदेशही न्यायालयानं दिले. या इमारतीसाठी किनारी संरक्षण नियमानुसार परवानगी घेण्यात आली नव्हती, त्यामुळे केंद्रीय पर्यावरण विभागानं ही इमारत बेकायदेशीर ठरवत ती पाडण्याचे आदेश दिले होते. उच्च न्यायालयानं आज हा निर्णय वैध ठरवला. तसंच संरक्षण विभागानं या प्रकरणी कारवाई का केली नाही अशा शब्दात न्यायालयानं संरक्षण विभागाला फटकारलं आहे. संरक्षण विभाग आणि राज्य सरकारनं पुन्हा चौकशी करावी आणि चौकशीत दोषी आढळलेल्यांविरोधात कठोर कारवाई करण्याचे आदेशही न्यायालयानं दिले आहेत. ही इमारत पाडण्याचा खर्चही आदर्श सोसायटीकडूनच घ्यावा असं न्यायालयानं म्हटलंय. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्यासाठी बारा आठवड्यांची मुदत देण्यात आली आहे. भारत आणि पापुआ न्यू गिनी यांच्यात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या उपस्थितीत आरोग्य, कृषी, माहिती तंत्रज्ञान, पायाभूत आणि सुरक्षा क्षेत्रासह इतर सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. पापुआ न्यू गिनीचे पंतप्रधान पीटर ओनिल यावेळी उपस्थित होते. वाहतूक आणि पायाभूत क्षेत्रातल्या विशिष्ट प्रकल्पांसाठी भारत या देशाला शंभर दशलक्ष डॉलर पतपुरवठा करणार आहे. अनुसूचित जमातीच्या जात प्रमाणपत्र पडताळणीची प्रक्रिया आता ऑनलाईन झाली असून या ऑनलाईन पडताळणीच्या आदी प्रमाण प्रणालीचं राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित होते. अनुसूचित जमातीतल्या आदिवासींच्या जात पडताळणीसाठी आदिवासी विकास विभागानं ही ऑनलाईन प्रणाली विकसित केली आहे. येत्या काळात बोगस जात पडताळणी प्रमाणपत्रांना आळा बसायला मदत होईल असं राज्यपाल म्हणाले. लोकसेवा हमी कायद्यातल्या एकशे सत्तेचाळीस सेवा सध्या ऑनलाईन देण्यात येत असून लवकरच दोनशे पन्नास सेवा ऑनलाईन स्वरूपात देण्यात येणार आहेत. येत्या काळात नागरिकांना मोबाईल ॲपच्या माध्यमातून सर्व सेवा देण्याचा राज्य शासनाचा प्रयत्न आहे, त्यामुळे शासकीय कार्यालयात जाण्याची गरज भासणार नाही असं मुख्यमंत्री म्हणाले. आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यावेळी उपस्थित होते. आशियाई बॅडमिंटन चषक स्पर्धेत सायना नेहवालनं उपांत्य फेरीत धडक मारली आहे. आज झालेल्या सामन्यात सायनानं चीनच्या सेक्शाईन बँग हिचा एकवीस सोळा एकवीस तेरा असा पराभव केला. देशभरात उष्णतेची लाट आजही कायम असून येत्या काही दिवसात कमाल तापमानात आणखी वाढ होण्याचा इशारा हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. तेलंगणामध्ये उष्णतेच्या लाटेत आतापर्यंत एकशे सदतीस जणांचा बळी गेला, तर ओदिशात उष्माघातामुळे आतापर्यंत एकशे एकोणीस जणांचा बळी गेल्याचं वृत्त आहे. राज्यातही उष्णतेचा कहर कायम आहे. अकोल्यात चव्वेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. एकीकडे उन्हाची काहिली वाढत असताना विदर्भात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.